नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवसेना विभाग क्रमांक आठ एकशे पंच्याहत्तर कलिना विधानसभा शाखा क्रमांक एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट आणि एकशे अडुसष्ट विधानसभा प्रमुख माननीय श्री दशरथ सकपाळ यांच्यातर्फे महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जतन करण्याचा आणि संस्कृती सुवासिनीच्या सौभाग्याचे रक्षणासाठी वटपौर्णिमेचा सणानिमित्त मोफत फणस वाटपाचा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर्स आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
आज महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जतन करण्याचा आणि महिलांचं सौभाग्याचं रक्षण करण्याचा वटपौर्णिमाचा हा सण आहे. त्या निमित्ताने संघटनेच्या माध्यमातून फणस वाटपाचा प्रोग्राम आयोजित केला होता. लोकांचा प्रतिसाद खूप छान होता. त्या अनुषंगाने आता हे वर्षानुवर्ष हा प्रोग्राम आमच्या माध्यमातून होत राहील. बस एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, तुम्ही दोन दोन शब्द सांगा.
आमचे साहेब जे आहेत मंगेश कुराकर साहेब, हे खूपच चांगलं काम करतात. तर त्यांनी त्यांच्या माध्यमातून आज त्या दशरथभाई सकपाळ यांच्या माध्यमातून आपण आज फणस कार्यक्रम ठेवला होता वाटप, तो खूप छान पद्धतीने पार पडला आणि खूप महिलांनी छान असा प्रतिसाद दिलेला आहे.
धन्यवाद.
महाराष्ट्राची संस्कृती परंपरा जतन करण्याचा हा वटपौर्णिमेचा कार्यक्रम या वर्षापासून आम्ही जो सुरू केलाय, पुढे परंपरा मग आम्ही अशी चालू ठेवू.
धन्यवाद.
साहेबांच्या माध्यमातून मोफत अ, फणस वाटप केला आणि महिला खूप खुश होत्या फणस दिल्याबद्दल. धन्यवाद. वट वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
भाऊ, तुम्ही घ्या, बोला.
आज वट वट सावित्री निमित्त महिलांना आदर दशरथ सकपाळ यांच्या मार्फत फणस वाटपाचा कार्यक्रम इथे नियोजित केला होता. तर त्या पद्धतीने भरपूर अशा कुर्ल्यातल्या न्यू मिल रोडच्या बऱ्याचशा मंडळांनी इथं सहभाग घेतला आणि इथे मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा झाला. एकनाथ शिंदे साहेबांची ही हिंदू संस्कृती परंपरा अशीच पुढे चालू राहो अशी आम्ही सर्वांकडे दशरथ साहेबांकडे विनंती करतो.
जो आजचा वट सावित्री निमित्त जो कार्यक्रम फणस वाटण्याचा केला, तर थोडं तुमचं मनोगत द्या ना माली साहेब.
हा, वट सावित्री ही आपली परंपरा आहे हिंदू धर्माची. त्या हिंदू धर्माच्या परंपराप्रमाणे आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे वटसावित्रीचा. आणि फणस हा पूजला जातो. जे सीझनप्रमाणे जसा एखादा फळ पूजलं जातं तसं फणस देखील पूजलं जातं, त्यामुळे फणस वाटले गेले. म्हणून आपण त्या वाणाला फणस लागतो, त्यामुळे आपण एक एक फणस वाटला आपण महिलांना सगळ्यांना.
खूप हा नवीन उप- उपक्रम हा कुर्ल्यामध्ये पहिल्यांदाच झाला,
नाही, गेल्या वर्षी पण झाला होता.
गेल्या वर्षी सुद्धा झाला होता.
हो, गेल्या वर्षी पण केला होता आपण. पण प्रत्येक
तर छान असा आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न नक्कीच पुढच्या वाटचाली तुम्हाला.
प्रयत्न आपण करतो.
या महिलांची पण.